आज बघा मी मस्त अशी साबुदाणा झटपट खिचडी बनवलेली आहे. तर त्याच्यासाठी बघा मी एक मिक्सरचं भांड्यामध्ये आपल्याला छोट्या बाउलने एक बाउल मी साबुदाणा घेतलेला आहे आणि आपल्याला मिक्सर बंद चालू बंद चालू करत असं आपल्याला साबुदाण्याची जी आहे ती आपल्याला भरड करून घ्यायचं आहे. अजिबात बारीक वाटायचं नाही आहे. अशा प्रकारे बघा मी भरड करून घेतलेली आहे साबुदाण्याची आणि ती भरड जी आहे ती आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून मस्त हलक्या हाताने आपल्याला साबुदाणा जो आहे तो आपल्याला भिजवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा जे पाणी आहे ते अजिबात ठेवायचं नाही. सर्व पाणी आपल्याला एकदम निथळून घ्यायचं आहे आणि फक्त ही साबुदाणे जे आहे ते अगदी 10 मिनिटांमध्ये तुमची खिचडी बनवण्यासाठी तयार होतात. अशा प्रकारे तुम्ही करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि इथे जे बघा आपले साबुदाणे भिजून तयार झालेले आहेत साबुदाणा खिचडी बनण्यासाठी. आणि गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये साधारण मी 4 चमचे इतकं तेल घातलेलं आहे, कारण मला त्याच्यामध्ये मी तोंडी लावण्यासाठी मिरची फ्राय करणार आहे, त्याच्यासाठी मी थोडंसं जास्त तेल टाकलेलं आहे. तर मी ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, मध्य आकारी आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि मस्त असा खरपूस अशा मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला तेलावरती एकदम बघा अशा प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि परत मी त्याच्यातलं थोडंसं तेल कमी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक छोट्या आकाराचा बटाटा पातळ तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे. तोही आपल्याला मंद आचेवरती अगदी 5 ते 7 मिनटं एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असा खमंग आपल्याला बटाटा जो आहे तो तेलावरती परतून घ्यायचा आहे आणि खिचडीला खूप छान चव येते. त्याच्यासाठी बघा मी इथे थोडीशी हिरवी कोथिंबीर जी आहे ते टाकलेली आहे, कारण माझा आठवड्याचा उपवास आहे, त्याच्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर वापरलेली आहे. आणि त्याच्यामध्ये परत आपल्याला जो आपण भिजवून घेतलेला साबुदाणा जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे आणि मस्त असा व्यवस्थित 2 मिनटं आपल्याला तेलामध्ये जो आहे साबुदाणा व्यवस्थित आता मंद आचेवरती आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आणि मग त्याच्यामध्ये बघा मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. परत आपल्याला 2 ते 3 मिनटं साबुदाणा जो आहे मंद आचेवरती आपल्याला मस्त अगदी नरम होईपर्यंत असा मस्त असा आपल्याला साबुदाणा जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मी इथे बघा भाजलेले जे शेंगदाणे असतात त्याचं जाडसर मी कूट वाटून घेतलेलं आहे, तर मी ते 2 चमचे इतकं कूट वापरलेलं आहे. आणि आपल्या खिचडीला तिखट होण्यासाठी मी इथं लाल मिरची पावडर वापरलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर, नाही आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची वापरलं तरी चालेल. आणि अशा प्रकारे आपल्याला जो साबुदाणा खिचडी जी आहे तो मंद आचेवरती आपल्याला एकदम व्यवस्थित हलक्या हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मस्त एक वाफ काढून त्याच्यामध्ये थोडीशी मी परत वरतून कोथिंबीर टाकलेली आहे. आणि बघा इथे मस्त आपले साबुदाणा जी खिचडी जी आहे ते खाण्यासाठी तयार आहे आणि खूप छान झालेली. जर तुम्हाला खिचडीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा.